खरंच यूट्यूब कसं काम करतं, पाठीमागच्या या सगळ्या गोष्टी सिक्रेट तुम्हाला आजपर्यंत कुणीही सांगितलं नसणार आहे. यूट्यूबचं अल्गोरिदम काय आहे, यूट्यूब काम कसं करतं, तर तीच सिक्रेट आज तुमच्यासमोर उलगडून सांगणार आहे. यूट्यूबचे अल्गोरिदम समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा सी टी आर हा शब्द तुम्ही कदाचित ऐकला असेल किंवा नसेल सुद्धा ऐकला, मात्र सी टी आर याचा फुल फॉर्म असा होतो क्लिक थ्रू रेट. हा शब्द काय असतो, कशासाठी वापरला जातो, तर क्लिक थ्रू रेट म्हणजे काय, तर तुमचं जे थंबनेल आहे त्या थंबनेलवरती किती लोकांनी क्लिक केलं किंवा किती लोकांनी त्याला क्लिक करून व्हिडिओ पाहायला सुरुवात केली, तर यालाच आपण सी टी आर असं म्हणतो, अर्थात क्लिक थ्रू रेट. समजा जर तुमचा व्हिडिओ जो आहे तर शंभर लोकांना दिसलाय, मात्र त्यातल्या दहा लोकांनी तुमच्या व्हिडिओला क्लिक केलंय किंवा तुमच्या थंबनेलला क्लिक केलंय, तर तुमच्या व्हिडिओचा जो सी टी आर आहे तर तो दहा टक्के आहे. आणि जेवढा सी टी आर तुमचा वाढेल तेवढं खरं तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज यायला लागतात. त्यामुळे हे सिक्रेट समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्या व्हिडिओचं थंबनेल त्याचबरोबर तुमच्या व्हिडिओचं टायटल या दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. तुमचं थंबनेल जर आकर्षक असेल आणि टायटल जर चांगलं असेल तर यूट्यूबचा अल्गोरिदम तुमच्या व्हिडिओला प्रमोट करायला लागतं. सी टी आर जर वाढला किंवा सी टी आर जास्त यायला लागला की व्हिडिओला व्ह्यूज येतात. खरं तर हे पहिलं अल्गोरिदम यूट्यूबचं आहे. त्यानंतर दुसरा विचार करायचा झाला तर वॉच टाईम. मी कायम सांगत असतो की वॉच टाईम गरजेचं आहे. लोकं तुमच्या चॅनलवरती येऊन त्यांनी फक्त व्ह्यूज घेऊ देऊन गेले नाही पाहिजे. पहिले दहा सेकंद त्यांनी पाहिले, पुढं त्यांनी व्हिडिओ पॉज करून निघून गेले असं नाही व्हायला पाहिजे. त्या लोकांनी आल्यानंतर तो व्हिडिओ पाहिला पाहिजे. त्यांना तुम्ही एंटरटेन कसं करता हे महत्त्वाचं आहे. आणि अल्गोरिदमसुद्धा अशाच पद्धतीनं काम करायला लागतं. म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता की तुम्हाला समजावून सांगतो, वॉच टाईम जो आहे इथं व्हिडिओ आपला सुरू झाला होता, इथं व्हिडिओ सुरू झाला होता, मात्र सुरुवातीला इथं लोकं काय आले, त्या लोकांमधले काही लोकं इथपर्यंत आले. म्हणजे इथं व्हिडिओचा असेल एक पहिले जे आहे तर चाळीस सेकंद असतील, चाळीस सेकंद लोकं थांबलेत थांबलेत हळूहळू हळूहळू शेवटच्या टप्प्यापर्यंत, म्हणजे दहा मिनिटाचा जो व्हिडिओ आहे एक मिनिटापासून सुरू झालेले लोकं सुरुवातीला इथं शंभर टक्के लोकं होते, म्हणजे बऱ्यापैकी लोकं इथं होते, मात्र हळूहळू हा आकडा शून्याकडे आला आहे. म्हणजे काय, तर जे लोकं आले होते तुमच्या चॅनलवरती व्हिडिओला, तर त्यांनी सगळ्या लोकांनी शेवटपर्यंत तुमचा व्हिडिओ पाहिला नाही. तर या लोकांनी कुठपर्यंत, चार मिनिटापर्यंत, तीन मिनिटापर्यंत, ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन याला असं म्हटलं जातं, म्हणजे एक मिनटं दोन मिनटंच हे लोकं तुमच्याच व्हिडिओवरती थांबलेत आणि नंतर त्यांनी व्हिडिओ कट केलेला आहे. तर हे अल्गोरिदम यूट्यूबच्या सुद्धा लक्षात येतं. जेवढा वॉच टाईम जास्त, म्हणजे जेवढे लोकं शेवटपर्यंत तुमच्या व्हिडिओवरती एंगेज होऊन राहतील, पाहतील, तेवढंच तुमची एंगेजमेंटसुद्धा वाढणार आहे. वॉच टाईम वाढला म्हणजे तुमची एंगेजमेंट वाढणार आहे आणि एंगेजमेंट वाढली म्हणजे तुमच्या व्हिडिओचं प्रमोशनसुद्धा होणार आहे. म्हणजे काही लोकांनी तुमच्या व्हिडिओला पाहिलं तर त्याची थंबनेल इतर लोकांना दाखवली जाते, म्हणजे हा व्हिडिओ प्रमोट केला जातो. जर काही असं एव्ही ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन जे आहे, ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन जर जास्त असेल, एक मिनटं दोन मिनटं अशा पद्धतीनं जर असेल तर हे लोकांना जास्त दाखवलं जातं. यूट्यूबच्या लक्षात येतं की या व्हिडिओमध्ये काहीतरी कंटेंट आहे आणि म्हणून यूट्यूब ते जास्त लोकांना दाखवायला तयार होतं. म्हणजे काय, तर अशा पद्धतीनं यूट्यूब काम करतं आणि आपल्याला हे अल्गोरिदम समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर एंगेजमेंट हा एक महत्त्वाचा विषय आहे. जेवढ्या तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबवर आहेत लोकं म्हणतात की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा सो करा. हे कशासाठी म्हणतात, तर जी आपली एंगेजमेंट आहे, इंटरॅक्शन लोकांचं आहे, तर ते जेवढं वाढेल ना, हे पॉझिटिव्ह सिग्नल असतं की लोक तुमच्या व्हिडिओचे इम्प्रेशन जे आहे तर ते जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे एक पॉझिटिव्ह सिग्नल मानलं जातं. जेवढे लोक तुमच्या व्हिडिओला लाईक करतील ती रिॲक्शन जी आहे तर ती अल्गोरिदममध्ये खरं तर रेकॉर्ड केली जाते आणि त्यानंतर व्हिडिओचे व्ह्यूज जे आहेत तर ते व्ह्यूजसुद्धा वाढायला लागतात. अशा पद्धतीचे बरेच काय काय सिक्रेट यूट्यूबमध्ये असतात. महत्त्वाचा अल्गोरिदम तुमच्या लक्षात येत असेल तो फ्रेशनेस आणि ट्रेंड याच्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. ट्रेंडिंग टॉपिक काय चालू आहे, तुमचा कंटेंट नेमका काय आहे, तर हे ज्यावेळेला आपण मिक्स करायला लागू, तुमचा कंटेंट आणि ट्रेंड या दोन गोष्टी ज्यावेळेला मिक्स होतील त्यावेळेला व्हायरल कंटेंट तयार होत असतो. अशाच पद्धतीची बरीच सिक्रेट यूट्यूबवरती आहेत आणि त्या यूट्यूबच्या सगळ्या सिक्रेटला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितलंय आपण आपल्या यूट्यूब इन्फॉर्मेशन कोर्समध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला अगदी फाउंडेशनपासनं तर शेवटपर्यंत खात्यात पैसे कसे येतात, व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, व्हिडिओ प्रोडक्शन कसं, स्क्रिप्टिंग कशी करायची, सगळ्या गोष्टी अगदी सविस्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही तुम्ही आपला कोर्स घेतला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही आत्ताच आपला कोर्स घेऊ शकता. सध्या ऑफरसुद्धा चालू आहे, तुम्ही आत्ताच जा आणि आपला कोर्स खरेदी करा.
बीडच्या गणेश गणेश फरताडे.
गणेश फरताडे.
गणेश फरताडे.
गणेश फरताडे.
गणेश अंकुशराव फरताडे.